भाड्या उठ.
काय आला आता?
उठ.
अ, पैसे
कुठे मेंढरिया?
काय आला? कस काय घेतलं अरे?
मला काय माहिती, कसली दिलदार बायको आहे तुमची पहिली.
अरे मग माझ्यावर जीव आहे तिचा, जसं तुझा आहे ना तसं तिचं बी आहे, आहे का नाही? म्हणलं होतं वाटत घेईन म्हणून, हे किती चिडली होती, तिचा भान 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 भान.
हा, किती भारी आहे ना.
हा, आता काही टेन्शन नाही.
भारी दाखवतेस तुला आता किती भारी आहे मी.
इकडे बी आणि तिकडे बी, म्हणजे ते माझ्यासारखं नशीबच नाही राव कोणाचं आता.
हम्म, तुझ्यासारखं खरंच नशीब नाही कुणाचं.
घरात दोन दोन बायका, वा वा वा. ऐ ऐक, तू काय बोलली नाही तिला?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
हा, बोलू बी नको, तशी चांगली आहे.
हा, चांगली चांगली.
हा. पण मी सांगतो ऐक, ते ऐकाय बिकायच्या आत ते ऐकलं बिकलं नाही तर द्यायची परत आपल्याला हाकलून. तुम्ही दोघं सगळ्या लोकांसमोर गुल्लू गुल्लू गप्पा मारीत बसता काय, तुम्हाला घर नाही काय, परत बोंबलं ना आपल्याला.
हा
हम्म? तू एक काम कर, चला. हा, द- दमन जा.
हा, हळूहळू.
ल, हा दमन जा, काय तकलीफ नाही. वा, या याला म्हणतेच.
<laughs> काय हो असे बसला तिथं?
हे काय नाही, आपलं सहज निवांत उठलं, हवा खातोय ना परची मधली, मस्त हवा.
हा का? अच्छा. हा ना.
हा.
हा, आता तुम्ही तर काय, आता घरातलं सगळं तुम्हालाच बघायचंय हाय ना?
हा हम्म.
मग तुम्ही या ना माझ्या बिजा करून.
माझे करून एक माझ्या केली तिची सजा झाली बाई, आता नक बस झाले.
हा म्हणजे <laughs> तसं नाही, तसं नव्हतं म्हणायचं मला.
मग मग
अं, मी काय म्हणते, जा ना कुठतरी बाहेर, अं, मित्रांमध्ये असं मस्त एन्जॉय करून या ना. काय घरी बसता तुम्ही आमच्यामध्ये दोघींमध्ये?
काय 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 गेलो असतो मित्रांकडे.
तसं नाही हो, तुम्हाला सगळं बघावं लागतं घरातलं वगैरे. आता आम साड्या वगैरे, आमचे दागिने ते सगळं तुम्ही तर आणतात ना. किती डोक्याला टेन्शन असेल तुमच्या.
हम्म.
मी हा विचार करते ना, किती काय झालं तरी तुमची पहिली बायको आहे ना हो मी. मग मग
नाही ते टेन्शन आहे मला, लय टेन्शन येतं, पण म्हणलं आता तुम्ही झाल्या गुढीत काय टेन्शन घ्यायचं, मी त्याच्यामुळे बसलो रिलॅक्स रिलॅक्स.
<laughs> हा का, रिलॅक्स बसला का?
हम्म.
हा मग तुम्ही ना एक काम करा बरं.
हं.
हा, अं, ते अं, तुम्ही जा ना, तुम्ही असं घरात बसू नका बरं रिलॅक्स मध्ये.
हे येडी बिडी झाली काय? जाना जाना जाना, मी काय अंडे घालतो काय, निवांत बसलोय ना. हा मग
हा तसं नाही हो, म्हणजे कवर तुम्ही घरी बसणार नाही का, जरा एन्जॉय बिन्जॉय करून या ना मित्रांसोबत. <laughs> जा ना हो तुम्ही, असं काय करता, लाडाचे आहेत ना हो तुम्ही, है ना?
अरे एन्जॉय करायला येडी की तू? अगं एन्जॉय करायला पैसे लागतात ना, पैसे नाही ना, काय पैसे नाही म्हणून.
पै- पैशाचं कसलं टेन्शन घेता तुम्ही? तुमची पहिली बायको आहे ना हो तुम्हाला द्यायला, मग टेन्शन नाही घ्यायचं, मी आहे ना. हा मग हा थांबा, मी पैसे तुम्हाला इथं ठेवू तुम्ही.
हं. आहे तेवढं आहे तेवढं आहे.
हा हम्म, हे घ्या पैसे. अ, चांगले तुम्हाला जे करायचं ते करा त्याचं.
पिऊ म्हणते तू?
अ, हा काय होतं एका दिवशी म्हणजे आता आता कसं आम्ही दोघी जरा चांगलं वागतो बोलतो ना, मग त्याचं सेलिब्रेशन नको का मग?
तुझी परमिशन आहे? हा आलोच मी.
हा हा केलं बाई, केलं. बघते आधी. आओ ताई काय करता?
काय नाही.
हा ते बघता बाई.
हम्म.
हा का? अहो आराम करायचा, सहा महिना सुरू आहे की. हा तुम्हाला काय आणून देऊ का चहा बी, काही खायचं प्यायचंय का?
हा. अं, नको.
मग आराम करा तुम्ही, ह्या दिवसात कसं आराम करायला चांगलं असतं ना, है ना?
हा.
हम्म हा मग चला झोपा.
झोपते घडी.
थांबा, फोन कुठे हो? इथं आहे का?
हा.
बरं बरं चालन, <clears throat> जा तुम्ही आराम करा. हा हा जा.
हा.
चला फोन लावते. हॅलो हॅलो भाऊसाहेब.
हॅलो, हा बोला मॅडम.
हा कुठे आहे तुम्ही?
आहे इथंच गावात का हो?
हा का, बरं तुम्ही म्हणलं होतं ना तसं केलं बरं का मी.
केलंय का?
हा हा
बरं बरं, कुठं आहे तुम्ही, घरी आहे का आता?
हा मी घरीच आहे. हा नवरा गेलाय तिकडं प्यायला. हा या तुम्ही घरी, बोलू मग समोर समोर.
बरं बरं, आलो लगेच.
हा हा या या. हा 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 या.
आलो लगेच.
आ कस काय आ.
हा. मस्त. गो लागलं ना.
लागलाय काय? आज होत टेन्शन फ्री झालं ना.
हा म्हणून हाय ना.
हा.
कसं मग निवांत ना, चांगलं झालं ना.
हा. हा.
हम्म
याला म्हणतात लाईफ, याला म्हणतात जिंदगी.
मग मग
अशी भेटन का कोणाला जिंदगी?
काय? हा जिंदगी.
मस्त एन्जॉय करायच्या दोन दोन बायका, टेन्शन नाही राहिलं आता मला.
हा मग मग
तू तर सगळ्यात भारी. वा शाबास, आहे का नाही?
हा मग आहेच मी भारी.
आहेस तू भारी, मी नाही म्हणलो का?
मग नाही अजिबात नाही.
ती बी भारीची,
<laughs>
ती भारी, तू भारी आहे, आहे की नाही?
मग भारीच आहे, भारीच आहे.
हा नको ती गोरी लाखाची, काळी माझी एकाची, आहे की नाही?
हा तुमचीच आहे की, है ना, है ना.
हम्म. हम्म.
तुम्ही बघितलं असेल सगळ्यांकड, मी नाही बघितलं तुमच्याशिवाय कोणाकड, है ना.
<laughs> जेवायला काय केलं ते?
जेवायला पुलाव वगैरे केलाय, भाजी पोळी केली आहे.
अच्छा, इच्छा नाही जेवायची.
हा खाऊ.
ते अजून थोडी प्यावा म्हणलं, अजून थोडं टेन्शन लागलं ना.
वा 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 चांगलंय, प्या मग अजून.
हम्म. पण हे उतरल्यावर पिन मी, आहे की नाही?
हा हा
हम्म. तू टेन्शन घ्यायचं नाही.
अजिबात नाही, तुम्ही आहेत तर मी टेन्शन कशाला घेऊ, नाही का?
हा मी तुझंच आहे आणि तिचं बी आहे. काय टेन्शन घ्यायचं नाही.
हा, अजून कोणा कोणाचे काय माहित.
हम्म हे नाही. हा काय म्हणतो मी मोठ्याने बोल जरा, ऐकायला कमी येतंय.
हा मोठ्यानेच बोलते की.
नाही मोठ्याने बोल, मोठ्याने.
हा अख्ख्या आता शेताच्या पाणी आपण ओरडून सांगू का मी?
हम्म हम्म. नको कशाला शेजारच्या पाजारच्यांना सांगू नको. तेन तेन बाई नवरा पेला की नाही? हम्म सांगायचं नाही अजिबात.
सगळ्यांना ऑलरेडी कळतं.
हम्म हम्म ते हे कुठे गेली?
हम्म. हे पुढे गेली कोण?
कुठे गे- आ, तुझी लहानी बहीण, माझी दुसरी बायको.
अच्छा, माझी सवत <laughs> ताई का?
हा, कुठे गेली?
हाय ना, झोपल्यात त्या.
आराम करू दे, तिला तकलीफ देऊ नको. तुला त्रास झाला तरी चालन, तिला नको व्हायला.
हम्म.
अगं, सहावा चालू आहे ना.
हा घेते की काळजी मी, मी कुठं नाही म्हणलं.
हम्म काळजी घेत जा, तुला पुण्य लागल.
हम्म. काय कामाचं नाही असं कोणी.
नाही काळजी घेतली ना किडे पडून मरशील तू. बरं का, सगळं व्यवस्थित काळजी घे.
हा हा घेईन ना मी काळजी नको करू, मी आहे ना.
ती
मग नको करू काळजी. हम्म. काळजी
थोडे हवा घाल का, हवा घाल तू.
हा घालते ना. हवा मलाच कुठलं. बरं आणलं का?
मॅडम सगळे कागदपत्र आहे, त्याच्यात सही घ्यायची.
आणलं का? हा का? बरं कुठं?
ते पेन हा इथं सीधे घ्यायची, इथे खाली घ्यायची.
इथं ना? इथं ना? इथं एक आणि इकडं नाही का?
हा तिकडे नाही घ्यायची, इकडे घ्यायची.
इथं दोन्हीकडे.
हा थांबतीलच.
हा थांब. आओ
हम्म हम्म
आओ ते अं, <clears throat> ते बिशी बिशीची बिशी हे केली ना मी, तर ते सही लागत होती हो तुमची. ते ते जरा काम होतं माझं, ते बिशीचं पैसे येते ना आपल्याला पैसे.
कशाला?
इथं सही करा बरं, धरा. हा इथं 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 करा, मी तुम्हाला जसं सांगते इथं करा. ओके इथं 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 वरती करा. हा इथं. हा हा आपल्याला पैसे येतील मग, मग तुम्ही दररोज पार्टी करू शकता.
हे बघ, हे बघ,
ओके इथं खाली या, खाली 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 अहो, इथं. हा, अहो एक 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 राहिली अजून.
झालं.
हा एक इथं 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 खाली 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 राहिली. हा इथं इथं.
हे बघ, करू काय?
हा इथंच. हा मग तुम्ही दररोज पार्टी करून येऊ शकतात है ना?
हा, मग परत पैसे द्यायचे,
मग देईन ना मी. हा मग
हा?
मेला मुर्दा तू असाच आता. ओके.
फाईल राहू दे तुमच्याकडे आता, हे तुमच्या नावावर झाले सगळं आता.
हा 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 धन्यवाद हा.
चालतं, मी जाऊ मग.
तुला आणि त्या सटवीला चांगलंच बघते. फाड्या.
आ,
What what
काय रे?
what
अरे आता तू झोप म्हणली होती ना, कोण मारला?
भाड्या what what कुठे मेंढरिया
काय आला आता? अ, पैसे काय आलं?
आली का ग बाई तू?
काय आलंय?
मग मी कुठे जायचे? मी घरातच होते.
अयो.
हम्म चल, तुम्ही दोघांनी निघायचं घराबाहेर.
का म्हणणं काय कशाला कशाला?
का कोण काय? हे घर माझं आहे, माझं.
येडे.
शेतीवाडी सगळं माझं आहे, निघायचं काय?
तू काय डोक्यात येडे झाली काय?
नाही,
या पट्ट्याच आहे, पट्ट्याच.
<laughs> अय भाड्या, निघायचं काय आता? आणि सटवे, तू पण निघायचं.
निघायचं निघा. तू काय डोक्यात पांगडी बिंगडी झाली काय आता तर?
काय चांगलं पांगडे पांगडे नाही, तुझ्याहून दहा पट्टीने हुशार आहे मी.
मग काय विचार
का बरं?
तू एक पायरी तू मागं असशील ना, तर दुसरी पायरी पायरी मी पुढे आलोय.
त्याच्यात काय आलं? जाय पुढं जाय, आणखी पुढं जाय. आम्हाला काय करायचं आहे का नाही?
पुढंच आहे मी पायरी.
जा तू आराम कर. तू कशाला बाहेर आली बाई? घरात मस्त आराम कर सोप्यात.
अय घरात कुठं चालली का तू? घर माझं आहे, माझं, कळलं का?
ठीक आहे. इडी गेलं कान पडतो तुला. तुझं घर रे काय?
काय म्हणून माझं घर आहे माझं.
अरे अरे इडी झाली ती. तू आराम कर, तुला सत्ता चालू ना
ए काय आराम बिराम नाही करायचा, करायचं ना ते भाड्याच्या घरात जाऊन करायचं. भाड्या
काम बाहेरच्या घरात करू, मा स्वतःच घर आहे हे.
स्वतःच दाखव बरं कागदपत्र बघू.
मग
तुझं घर आहे काय माझं घर आहे?
कागदपत्र म्हणजे आहे आतमध्ये कागदपत्र आहे घरात कपाटात.
हा का? बर बर.
हा.
हे हे या घराचे कागदपत्र आहेत आणि हे याच्या बघ, तू सही केली मगाशी याच्यावर, माझ्या नावावर आहे बघ, काय दिसतंय? अरे फाट आहे. हा हात नाही लावायचा कागदपत्रांना. हा.
अरे मी मी कधी सही केली?
अगं काय नवरा केला तू? पिल्यावर स्वतःच शुद्धी तर राहत नाही. बघा तुमची इथं सही आहे बघा, इथं वरती खाली आणि इथं बघ मध्ये काय दिलंय. ही property मी माझ्या बायकोच्या नावाने करतोय, कळलं का?
एक मिनिट धर धर एक मिनिट.
काय झालं? तर नवरा लक्ष ठेवायचं ग राणी. असं बेवडा नवरा नव्हता करायचं तू, शुद्धीत राहत नाही. उद्या तुला विकायचं कमी करणार नाही.
बघू.
बघ बघ नीट बघ, इथं दिसतंय का? काय बघ फाडून बुडून टाकशील.
हे कधी मी नाही केली सही.
मी नाही केली, इथं कोण पडलं होतं आणि कोणी केली सही?
म्हणजे तू माझ्याकडून खोटं बोलून सही घेतली काय?
हा केली.
मला म्हणले भिशीचे पैसे येणार आहे मग सही करा म्हणली.
मग माझी खोटं बोलून हिच्याशी लग्न नाही केलं, हे सामानीचं बाळ नाही आणलं.
आप- रा- आता
ए, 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 काय आहे? दात बंद करायच्या भाड्या. काय हे? हं? मला फसवणार नाही एकदा विचार नाही केला, मग मी का विचार करायचा तुझा?
अरे तू मग
आणि तू ग जशी आहे ना तशीच निघायचं अंगावरच्या कपड्यांनी.
कुठं जाऊ मी?
कुठं आता एवढा चांगला नवरा केलाय तू, आता त्याच्यावर दे ना जबाबदारी तुझी सोपून.
काय? अरे अरे मला आता घर राहीन का?
बघा ना तो तुझं.
मला जमीन नाही काय नाही, राहू कुठं मी? अरे मला लोकांच्या दारात राहावं लागेल ना. राहू
मग राहा लोकांच्या जरा जाऊन राहा.
कमून
गोठ्यात कराय ना, गोठा पण माझा आहे बघ, ह्याच्यावर गोठ्याचं पण माझंच आहे.
पैसे पैसे
पैसे हा? पैसे पैसे जा कमा बाहेर गेल्यावर पैसे पैसे.
चेष्टा केली ना तू.
हे, हे, चल निघ, अंगाला हात नाही लावायचा आता सांगते, चेष्टा बिष्टा नाही करत मी. निघायचं तसे मनातून उतरलेला आहे तू.
कमून
आणलं हिला माझ्या उराव बसवायला.
आता
आता निघायचं काय? आणि तू रे निघ, चल चल निघ निघ ग बाई, निघ निघ.
आता
काय देऊ शकत नाही गेलं तसे असं. निघ निघ. काय बघते मागं वळून? माझं आहे माझं, माझी property आहे ही, सगळं माझं आहे. परत यायचं नाही.
आता काय करायचं? आता कुठं जायचं?
आता काय करायचं आता? लय अवघड झालं का ना?
हम्म.
हा एक आयडिया आहे.
हा.
आपण जो गिरणीवाले पारूकडे.
कोण गिरणीवाली पारू?
अगे ती एकटीच आपल्याला सहारा देऊ शकते ग. हा बाकी कोण आहे? हा ते संग नको भांडू. हा चल दमन चल.
चल.
काय नाही, पीठ दळू दळू खाऊ आपण, त्याच्यात काय.